दिलं सर.
तरी आतापर्यंत पोलिसांनी काही कारवाई केलेली?
नाही, आता जर गेलं सर तर डायरेक्ट बोलतात तू आता पटकन इथून निघून जाणार तर तुझ्यावर गुन्हा दाखल करू, तू आम्हाला अं, हे करतोय असं तसं बोलताय सर.
अच्छा, म्हणजे पोलीस तुम्हाला धामात घेत आहे की तू पुन्हा जर याची चौकशी करायला आला तर तुझ्यावर गुन्हा दाखल करू.
हो. तुझ्यावरती हा जे तुझे.
नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी त्र्यंबकेश्वर येथे एक गाईड म्हणून काम करणारा मुलगा, त्याचा या ठिकाणी अपघात झालेला आहे. खरं तर त्याला अपघात म्हणावा की खून, कारण त्या व्यक्तीचा भाऊ आपल्या सोबत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी ती गाडी होती पडलेली आणि तो व्यक्ती होता, त्याचं चित्रीकरण या ठिकाणी रस्त्यावर जाणाऱ्या एका मोटरसायकल स्वाराने केलेलं होतं आणि त्यात स्पष्ट असं दिसून येतंय की एक कार त्या व्यक्तीला उडवून पुन्हा पुढे जाऊन यू टर्न करून जात असताना त्या व्यक्तीने त्या कारचं शूटिंग केलेलं आहे. व्हिडिओ शूट करत असताना नंबर प्लेट तुटलेल्या परिस्थितीत दिसते, नंबर जरी दिसत नसला, परंतु मृत व्यक्तीचे जे नातेवाईक आहे त्यांनी त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला याबाबत कळवलेलं आहे. तरी देखील त्यांच्या म्हणण्यानुसार पोलीस या गोष्टीची दखल घेत नाहीत आणि रस्त्यावर म्हणजे त्र्यंबकपासून ते त्याच्या घरापर्यंत येत असताना रस्त्यावरचे बरेचसे सी सी टी व्ही कॅमेरे हे त्यांनी स्वतः चेक केलेले आहेत.
सात आठ तीन महिने झाले आता.
त्याचं C C T V footage एक पेन ड्राईव्हने पोलिसांना देण्यात आलं आहे. परंतु पोलिसांनी त्या गोष्टीची शहानिशा केली का, आणि नाही केली तर का नाही केली? जर संबंधित व्यक्ती कुणावर आरोप लावत असतील, त्यांना ज्यांच्यावर संशय आहे त्या व्यक्तीला पोलिसांनी चौकशीसाठी आणलं होतं की नाही, ती गाडी कोणती होती, आता हे सगळं शोधणं पोलिसांचं काम आहे. आता आपण त्यांचे जे बंधू आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांचं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीने पोलीस त्यांना ट्रीट करतायत, हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार सर. माझं नाव साहेबराव वाळू गांगुर्डे सर.
साहेबराव वाळू ओके.
गांगुर्डे.
मयत हा कोण होता तुमचा?
माझा मोठा भाऊ सर. मोठा भाऊ.
मोठा भाऊ होता. बर, त्या दिवसाची काय परिस्थिती होती, कसा झाला हा अपघात, कसा झाला?
सर काय झालं त्या दिवशी अं, भाऊ आणि मी दोघंही त्र्यंबकला कामाला जातो. त्यानंतर भाऊ पहिले कामावून अं, दोघंही टुरिस्ट गाईड काम करतो सर.
काय काम करतात ते? टुरिस्ट गाईड काम करतात.
तर अं, तो घरी आलेला, मी त्याच्या मागे अं, थांबून घेतलेलं होतं सर. तो घरी येताना त्याचा इथं ॲक्सिडेंट झाला सर. त्यानंतर माझ्यापेक्षा एक आणखीन मोठा भाऊ आहे, त्यांनी त्या आल्यानंतर त्याला बघितलं त्या अवस्थेमध्ये, त्यांनी त्याला उचललं आणि सिव्हिल हॉस्पिटलला त्र्यंबकला घेऊन गेले.
हा ओके.
त्र्यंबकला सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेल्यानंतर सिव्हिलवाल्यांनी सांगितलं की क्रिटिकल तब्येत आहे, तुम्ही यांना लवकरात लवकर नाशिकला घेऊन जावा. त्यानंतर मला त्यांनी फोन केला का तू लवकर ये, भाऊचा ॲक्सिडेंट झाला आहे, नाशिकला जायचं आहे, डॉक्टरांनी सांगितलं का जास्त क्रिटिकल तब्येत आहे. त्यानंतर मी डायरेक्ट त्र्यंबकमधून सिव्हिल हॉस्पिटलला पोहोचलो. त्र्यंबकच्या ॲम्ब्युलन्समध्ये बसलो आणि डायरेक्ट नाशिकला सिव्हिलला गेलो. तिथे गेल्यानंतर कळून गेलं का मयत घोषित केलं त्यांनी.
बर, माहीत झाला.
त्या त्या दुःखामध्ये आम्ही स्वतःला सावरलं, घरी आलो. घरी आल्यानंतर अ, अग्निडाग वगैरे झाला दुसऱ्या दिवशी पंचवीस तारखेला, पंचवीस अकरा चोवीसला. आणि मग सव्वीस अकराला जसं मला माहिती होतं का ॲक्सिडेंट झाले, या अनुषंगाने मी जाऊन त्र्यंबक पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट नोंदवली का सर भाऊचा ॲक्सिडेंट झाला होता, आणखीन एक आमचा चुलत भाऊ आहे त्याच्यासोबत, असं वाटलं तो गाडीवरती, कारण माझीच गाडी होती सर त्यावेळेस.
हा
मी जेव्हा कंप्लेंट केलेली ना माझ्या गाडीवरती केलेली सर. मग स सव्वीसला सत्तावीसला मला काही लोकांनी सांगितलं का अरे अं, भाऊचा घातपात झालेला आहे, तू नीट चौकशी कर आणि पुन्हा एकदा जाऊन पोलीस स्टेशनला भेट. पण मी काय केलं सर, म्हटलं लोक काही सांगतील, आपण स्वतः अं, निशा शहानिशा करून घेऊया. मी जितके बरेचसे अं, पाच ते सहा सीसीटीव्ही फुटेज आहे.
अच्छा, कुठले कुठले सीसीटीव्ही फुटेज तुम्ही बघितले?
सर एक वाईन शॉपवरचा बघितला, तिथे भाऊ
हा, म्हणजे त्र्यंबक वरून भाऊ तुमचा ज्यावेळेस घराकडे येत होता तर त्या रस्त्याचे सीसीटीव्ही तुम्ही चेक केले आहेत.
हा त्या सी सी टी व्हीचे बघितले सर.
बरं, कुठले कुठले घेतले?
एक वाईन शॉपचा बघितला, त्यानंतर घराकडे येताना एक सागरानंद अं, आश्रम आहे तिथला बघितला, त्यामागे ती एर्टिगा कार तिचा अं, पाठलाग करते.
हा हा हा
त्यानंतर एक अं, शिवा वॉटरफॉल म्हणून आहे, तिथेही चेक केलं मी, तिथेही ती गाडी तिचा पाठलाग करते.
हा हा हं,
पोलिस काय बोलता, पाटला नाही म्हणते येणार त्याला सर, सायकली मोटरसायकलच्या पुढे जाऊ राहिला आणि ती एर्टिगा गाडी हळूहळू त्या गाडीचा पाठलाग करते सर.
हा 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 हं,
त्यानंतर मी इथं आलो, इथे दिवेंचं हॉटेल आहे, अं,
हा
किती स्लो येईल पाय गाडीचं स्पीड बघ कसं आहे,
देवेंचं हॉटेल.
हा दिवेंचं हॉटेल,
हा
बघ किती स्लो आहे गाडी.
अं, काय त्या हॉटेलचं नाव आहे, बरंच काहीतरी नाव आहे सर. हा अं, त्या हॉटेलचे पण मी सीसीटीव्ही फुटेज चेक केले, त्याच्या मागे ती गाडी फॉलो करते सर त्याला.
टच झोन आहे, टच आहे, ठीक आहे ते.
त्यानंतर मग मी स्पॉटवरचे व्हिडिओ बघितले, स्पॉटवरती ती गाडी उडून त्याला युटर्न करून येताना दिसते सर.
हा हा तो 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 गाडी गाडी त्याला उडवून जी युटर्न करून पुन्हा नाशिकच्या दिशेने जाताना दिसतीये.
मी सगळे पुरावे घेतले. हो हो.
त्याचं जे फुटेज आहे, मोबाईलचं फुटेज, ते कोणी दिलं तुम्हाला?
सर दोघं एक नाशिकचे दोन मुलं होते, नाशिकचे होते ते, इकडं हरिहर स्पॉट म्हणून इकडे सर टुरिस्ट स्पॉट आहे, तिथे ते फिरायला गेलेले होते.
हा हा हा
तिकडनं येत असताना त्यांनी इथं वरती गेले सर, ते तिथं त्यांनी बघितलं का मागे गाडीचा आवाज झालाय, त्यांना तर ते फोन वगैरे काढण्यात वेळ गेला.
हम्म हम्म हम्म
त्यांनी ते सीसीटीव्ही फुटेज चेक केलं, आपले व्हिडिओ केलं आणि ते जो गाडीवाला रिटर्न येत होता ना, तो रिटर्न चालला होता.
हम्म हा
ते जेव्हा शूटिंग करत होते ना, समोरचा माणूस एक फुल गुन्हेगारी आहे, फुल गुन्हेगारी व्यक्तीतला आहे सर, त्याच्यावरती असे ऑलरेडी पहिले गुन्हे दाखल आहे.
हा बर.
त्याला पूर्णपणे माहित होतं आता आपल्या गाडीचा नंबर प्लेट दिसेल, त्यामुळे त्याने फॉग लाईट चालू करून दिली होती सर.
हम्म हा
फॉग लाईट चालू केल्यामुळे जे कॅमेऱ्यामध्ये नंबर प्लेट काय दिसून आले नाही सर, त्या फक्त अशी गळून आली एवढी दिसून येते, दिसून येते सर.
हम्म हा तुटलेली दिसते. एक एक फुटेज मध्ये ती नंबर प्लेट तुटलेली दिसते.
हा गळून दिसते
तुम्हाला कोणावर संशय आहे का?
सर. आम्हाला एकावर संशय आहे, कारण त्याचे आणि आमचे तीन वर्षापूर्वी भांडणं झालेले होते.
हम्म हम्म
त्यांनी आमच्या घरातल्या एका मुलीचा विनयभंग केला होता, तर ते आम्ही पोलिसांना सगळे सांगितलेले आहे.
हा बर.
त्याच्या त्याच्या
त्या संदर्भात तुम्ही त्याच्यावर काही पोलीस तक्रार दाखल केली होती का त्या व्यक्तीवर?
ज्यावेळेस विनयभंग झाला होता त्यावेळेस हो सर, दोन्ही पण त्यांनी आमच्यावरती केली होती.
हा अच्छा, त्याच्यामुळेच तुम्हाला असं वाटतं की त्या गोष्टीचा राग मनात धरून त्याने हे कृत्य केलं असावं.
हो हो, कारण तो वारंवार सर आम्हाला तोंडावरती धमक्या देत होता की मी तुमच्यापैकी एकतरी मारून टाकल, तुमच्यापैकी एकतरी मारून टाकल.
बरं, तुम्ही हे सर्व त्र्यंबक पोलिसांना सांगितलेलं आहे का?
सगळं सांगितलं सर सरांना मी. तर पोलिस काय बोलताय, पोलिस बोलताय की नाही तू पहिली कंप्लेंट केली ना, ही तू पैशासाठी कंप्लेंट केली होती, आता आम्ही तुला काही मदत करू शकत नाही, जर तुला मदत पाहिजे असेल तर सगळे पुरावे तू शोधून द्यायचे, त्या मुलाचं नाव, त्या मुलाचा ॲड्रेस, त्या मुलाचे जे काही असेल ते.
बरं, त्यांचं हा ना
तरी सर
म्हणजे पोलिसांचं काम तुम्हाला करायला लावतंय.
हो सर, तरी मी केलं काम सर पूर्ण.
हा
त्या मुलाचा ॲड्रेस शोधून दिला, त्या मुलाचा नंबर शोधून दिला, त्या मुलाचा जे सीसीटीव्ही फुटेज सगळे शोधून दिले सर.
ना तरी आतापर्यंत पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही.
नाही आता जर गेलं सर तर डायरेक्ट बोलतात तू आता पटकन इथून निघून जाणार तर तुझा गुन्हा दाखल करू, तू आम्हाला हे करतोय असं तसं बोलताय सर.
अच्छा, म्हणजे पोलीस तुम्हाला दामात घेतोय आता की तू पुन्हा जर याची चौकशी करायला आलाय तर तुझ्यावर गुन्हा दाखल करू.
हो हो, तर तुझ्यावरती हा जे तुझे पहिले गुन्हे दाखल आहेत तुझ्यावर ते ओपन करून तुला डेप्युटी साहेब आणि पी I साहेब, हां P I Bipin Shewale Saheb.
हा, कोण म्हणतंय? डेप्युटी आणि पी I Pin Shewale Saheb.
हो
ओके, ते तुम्हाला असे म्हटले की तू नाही गेला तर तुझ्यावर गुन्हा दाखल करू.
हो.
बर, ठीक आहे. तर हा सर्व प्रकार जो काही आहे मयत व्यक्तीच्या भावाकडून आपण ऐकलाय. खरं तर एखाद्या गुन्ह्यातील पुरावे शोधणं हे पोलिसांचं काम असतं आणि पोलीस त्यांचं काम न करतात ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याच लोकांना सांगतायत की पुरावे सुद्धा तुम्ही आम्हाला आणून द्या. मग पोलीस पगार कसला घेतात? पोलीस प्रशासनाने या बाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि संबंधित जे अधिकारी असतील त्यांना या बाबतीत प्रश्न विचारले पाहिजे. कारण एखादा व्यक्ती ज्यावेळेस पीडित होतो तो सर्वप्रथम पोलिसांकडे धाव घेतो आणि पोलीसच जर कधी त्या पीडित व्यक्तीला अशा प्रकारे दम देत असतील तर मग न्याय मागायचा कोणाकडे? माननीय गृहमंत्री साहेबांना देखील या प्रकरणामध्ये आम्ही विचारणा करणार आहोत की असे प्रकार जर घडत असतील, तसेच नाशिक एस पी विक्रम देशमाने काय करतायत आपण?
ते पण बरोबर सांगेल.
आपण काय करतायत? त्र्यंबक सारख्या पोलीस स्टेशनला, हा ग्रामीण पाड्यातला भाग आहे संपूर्ण, आणि या ठिकाणच्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम कुणाचं आहे? आजी, प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी एवढीच आहे का जसं माझ्या पोराचा खून केला त्यानं तो पकडून आणा, ते लगेच झेलला पाठवून त्याची.
तुम्हाला न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे.
आ-
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कॅमेरामन विवेक बनकरसह जनार्दन गायकवाड, त्र्यंबक.